नमस्कार मंडळी, मी सुदर्शन सावी परत एकदा कुलाबा सिरीजमधील भाग 2 मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी आपण कुलाबा सिरीजचा मुख्य व्हिडिओ अपलोड केला होता, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कारण त्यामध्ये आपण कुलाबा किल्ल्याचा संपूर्ण इतिहास पाहिला आहे, जेणेकरून शिवकालीन शौचालय असेल, त्याचबरोबर कुलाबा किल्ल्याचा इतिहास संपूर्ण आपण त्याच्यामध्ये बघितला आहे. जर तो बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी I बटनवर सुद्धा देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कुलाबा किल्ल्यावरील आपण जी काही शिवकालीन मंदिर आहेत ती आपण पाहणार आहोत. कुलाबा किल्ल्यावर आपल्याला 3 मंदिरं पाहायला भेटतात. एक आहे गणपतीचं मंदिर, सिद्धिविनायक म्हणजेच सिद्धिविनायकाचं मंदिर, आणि दुसरं आहे समोर दिसतंय ते हनुमानाचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतंय, आणि तिसरं महादेवाचं मंदिर आपल्याला या किल्ले कुलाब्यावर पाहायला भेटतं. या गणपतीच्या मंदिराच्या समोर सुंदरसा दीपस्तंभ आपल्याला इथे पाहायला भेटतो आणि आजही हा एकदम सुस्थितीत आपल्याला पाहायला भेटतो. तर आता आपण सरळ राईट साईडला असलेले गणपतीच्या मंदिरात जाऊया आणि पहिलं आपल्या गणपतीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, ज्यांचे आरमार त्यांचा समुद्र हे छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत असल्यामुळे त्यांनी मोक्याच्या बेटावर जुने किल्ले मजबूत केले आणि अशाच एका किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणजेच किल्ले कुलाबा. किल्ले कुलाब्यावर असलेले हे गणपती मंदिर. मित्रांनो, इथे आपल्याला खास वैशिष्ट्यपूर्ण मंदिर पाहण्याचं कारण असं आहे की जर तुम्ही इथे बघितलं तर या मंदिरामध्ये आपल्याला गणेश पंचायतन पाहायला भेटतं आणि गणेश पंचायतन म्हणजेच मध्ये गणपती आणि त्याच्या बाजूला विष्णू, सूर्यदेव असे 4 देवता, सरस्वती असते आणि शंकर असे 4 देवता या गणपतीच्या भोवती आपल्याला पाहायला भेटतात. ते प्रथम आपण पाहून घेऊया. जर इथे बघितलात हे आपल्याला सुंदरसं शिवकालीन गणेश पंचायतन मूर्त्या आपल्याला इथे पाहायला भेटतात. ही एक मोठी बाब आहे, कारण आपण ज्या ज्या गडकिल्ल्यांवर गेलो आहे आतापर्यंत तिथे आपल्याला गणेश पंचायतन असलेले कुठेही मंदिर पाहायला भेटलं नव्हतं, परंतु किल्ले कुलाब्यावर आपल्याला गणेश पंचायतन असलेले सुंदरसं हे सिद्धिविनायकाचं मंदिर आपल्याला इथे पाहायला भेटतंय. मित्रांनो, याच्याच उजव्या साईडला हनुमानाचं मंदिर आहे आणि डाव्या साईडला महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला एक सुंदरशी पिंड पाहायला भेटते, ती पण आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच गडकिल्ले आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहत असतो. तर मित्रांनो, चला आपण आता गणपतीच्या भोवती 5 फेऱ्या घालूया आणि नंतर मग पुढे महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊया.